नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत तुमकर आणि आपल्यासोबत आष्टी तालुक्यात प्रथमच मुलींमध्ये सीए होण्याचा मान वैष्णवी जोशी या युवतीने मिळवला आहे. कशा पद्धतीने तिने हे संपादन केलं, आपल्यासोबत वैष्णवी आहे, तिच्याशी बोलूया. नमस्कार, आज मराठीमध्ये तुझं स्वागत.
नमस्कार.
प्रथमतः तुझं अभिनंदन. कशा पद्धतीने तू यश साध्य केलं? शालेय जीवन कसं होतं, महाविद्यालयीन जीवन कसं होतं आणि हे यश सगळं कशा पद्धतीने तू संपादन केलं, काय सांगशील?
माझं शालेय शिक्षण लॉर्ड महावीर इंग्लिश स्कूल कडा येथे झालेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं हे डिसाईड करायला आधी स्ट्रीम आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काय घ्यायचं ह्याचा प्रश्न होता. त्याच्यासाठी मी आधी म्हटलं करिअरच डिसाईड करू काय करायचं आहे, त्या हिशोबाने स्ट्रीम घेऊ. मग सीए बद्दल ऐकण्यात आलं माझ्या मोठ्या भावा बहिणींकडून की सीए असा एक कोर्स आहे आणि फॅमिलीमध्ये अजून कोणी केलं नाहीये सीए. तर माझी नेहमी इच्छा होती की फॅमिलीमध्ये जे कोणी केलं नाहीये ते काहीतरी आपलं आपण वेगळं करून दाखवू. मग त्या हिशोबाने मी कॉमर्स निवडून नगरला ऍडमिशन घेतलं.
पण शालेय शिक्षण तुझं कुठं झालं?
लॉर्ड महावीर इंग्लिश स्कूल कडा येथे झालं 10वीपर्यंत.
शालेय शिक्षण करत असताना कशा पद्धतीने तू अभ्यास करायची?
रोज आल्यावर रोजचं रोज होमवर्क कम्प्लीट करणं, रोज रिवाईज करणं आणि टेस्ट देणं.
आणि आता काय झालंय, ह्या धावपळीच्या युगामध्ये मोबाईलवरच जास्त मुलं खेळत आहेत. त्या काळात 10-15 वर्षापूर्वी जास्त मोबाईल नव्हते, तर ते कसा अभ्यास करायचे किंवा टीव्ही पाहण्यासाठी मनोरंजन कशा पद्धतीने सगळं हे केलं?
माझ्या स्कूल टाइमला तर मोबाईल हे डिस्ट्रॅक्शन नव्हतं मला आणि टीव्ही वगैरे तर होतं, पण आधीपासूनच स्कूल झाल्यानंतर त्याचं होमवर्क करायचं, त्याचा अभ्यास करायचा. माझ्या आजोबांनी शिकवले, ते माझा अभ्यास घ्यायचे आणि त्या हिशोबाने आम्हाला सवय लागली त्याची.
पण आता काय आहे माहिती आहे, काही जर बघायचं म्हणलं की लोक चॅट जीपीटीवर, गुगलवर जातात, सर्च करतात.
हो.
पण त्या काळामध्ये असं काही नव्हतं, पण अभ्यास करण्याची एक वेगळी पद्धत होती. तू कशा पद्धतीने केला अभ्यास?
स्कूलमध्ये टीचर्स तेवढे सक्षम होते, म्हणजे तेव्हा असं गुगल वगैरे ह्याची गरज पडली नाही आणि आउट ऑफ the box काय असं प्रश्न पडला तरी आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचं तेवढं आम्हाला सपोर्ट होता, ते उत्तर आणायचे. आधी गुगल वगैरे नव्हतं तर डिक्शनरीज आणायचे, त्यांनी तुम्ही स्टडी करा असं होतं स्कूलमध्ये.
महाविद्यालयीन शिक्षण कुठे घेतलं? 10वी झाल्यानंतर 11वी 12वी
10वी झाल्यानंतर अहिल्यानगर येथे न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये मी घेतलं कॉमर्स स्ट्रीमला.
कॉलेज जीवन कशा पद्धतीने होतं?
कॉलेजला मला माझ्या टीचर्सचं खूप सपोर्ट होतं, कारण त्यांना माहीत होतं मी सीए करतेय. मग ते तसं मॅनेज करून घ्यायचे मला कॉलेजला.
मग कशा पद्धतीने म्हणजे अनेक विद्यार्थी आजकाल डॉक्टर, इंजिनियर होत आहेत, IIT मध्ये जात आहेत, परंतु तू सीए होण्यासाठी कशामुळे निर्णय घेतला, काय?
सीए होण्याचं माझं मेन कारण हेच होतं की आज अजून कोणी सीए केलं नाहीये आणि आपल्याला काहीतरी अजून दुसरं वेगळं मोठं ट्राय करायचंय, त्यामुळे मी सीए घेतलं. आणि सायन्समध्ये मला इंटरेस्ट नव्हतं म्हणून कॉमर्समध्ये हे बेस्ट अपॉर्च्युनिटी वाटली मला.
मग कशा पद्धतीने या सीएचा अभ्यास असतो? रेग्युलर अभ्यास कशा पद्धतीने केला तो? या 3, 4, 5 वर्षाचा कालावधी काय काय होतं यामध्ये?
सीएला 12वी नंतर 5 वर्ष द्यावं लागतात अभ्यासाला. 3 एक्झाम असतात 3 स्टेप्समध्ये. पहिली एक्झाम असते सीए फाउंडेशन, सेकंड असते सीए इंटरमिडिएट आणि थर्ड असते सीए फायनल्स. हे तिन्ही एक्झाम झाल्यावर तुम्ही सीए बनता. फाउंडेशन हे 12वी अपियर्ड झाले की तुम्ही एलिजिबल असतात फाउंडेशनसाठी. फाउंडेशन झाल्यानंतर 9 महिन्याने इंटरची एक्झाम असते आणि इंटर झाल्यानंतर 3 वर्ष आर्टिकलशिप करावी लागते, एका सीएकडे प्रॅक्टिस करावी लागते. ती प्रॅक्टिस संपल्यावर तुम्ही फायनल्सला एलिजिबल आहेत.
आणि याला प्रश्न उत्तर कशा पद्धतीने असतात? हार्ड असतं. सीए करणं म्हणजे मोठी मुश्किल गोष्ट असं सांगितलं जातं, परंतु हे करत असताना किती मार्काचे पेपर होते, कशा पद्धतीने सोडवले?
माझे पेपर 600 मार्काचे होते, 6 पेपर. त्याला पासिंग 300 मार्क आहे, 50% पास पाहिजे तुम्ही. आणि त्याच्यातही प्रत्येक सब्जेक्टमध्ये 40 मार्क्स आले पाहिजे. जर एक पण सब्जेक्ट तुमचा गेला तर पूर्ण सिलेबस म्हणजे पूर्ण ग्रुप गेला, परत द्यावं लागतं पूर्ण.
पण आता ही कधी परीक्षा झाली होती?
ही परीक्षा आता मे 2025 मध्ये.
म्हणजे एकूण किती मार्कापैकी किती मार्क मिळाले तो?
मला एकूण 600 मधून 316 पडलेत.
आता सीए उत्तीर्ण झाले, तुझ्यासारखे असे अनेक विद्यार्थी मुली आहेत, त्यांना पण सीए करायचं असतं पण मार्गदर्शन नसतं, काय केलं पाहिजे, काय सांगशील?
सगळ्यात आधी तर मनात दृढ इच्छा पाहिजे तुमची की तुम्हाला सीए करायचं आहे आणि मेंटली प्रिपेअर्ड पाहिजे. पास किंवा फेल काही रिझल्ट येऊ शकतो. तुम्ही मेंटली प्रत्येक गोष्टीसाठी प्रिपेअर्ड पाहिजे आणि त्या हिशोबाने मग डिसिजन घ्यायला पाहिजे.
पण आता तू सीए झाली, काय वाटतं? कुठून कुठून तुला अभिनंदनाचे फोन येतात? शालेय महाविद्यालयीन जीवनात असतानाचे मित्रमैत्रिणी काय अभिनंदन केलं का, काय सांग?
हो, सगळ्यात आधी तर आष्टीमध्ये हे सगळ्यांनी केलं, पप्पांच्या फ्रेंड्सनी, काकांच्या फ्रेंड्सनी, आणि आज ऑफिसच्या तिथे पण झालं. सगळे फ्रेंड्स, आमचे सर, त्यांनी पण आमचं सेलिब्रेशन केलंय.
आष्टी तालुक्यात तुमच्या समाजामध्ये तू पहिल्यांदा ही हे संपादन केलंय, काय वाटतं, काय या संदर्भात सांग?
मला आज खूप चांगलं वाटतंय. माझी नेहमी इच्छा होती की मी पहिली मुलगी असावी सीए म्हणून आष्टीत आणि ती आज पूर्ण झाली.
मुलींना शक्यतो बाहेर पाठवलं जात नाही असं, आणि अनेक चूल आणि मूल आजपर्यंत सांगितलं जातं महिला मुलींसाठी बाहेर कुठेही शिक्षणासाठी पाठवायचं म्हणलं तर आई वडील विचार करतात, पण तू हे यश संपादन केलं.
हो.
अशा अनेक मुली आहेत, पालक आहेत, आई वडील, त्यांच्यासाठी काय सांगशील?
तुम्ही तुमच्या मुलींवर विश्वास ठेवा, कारण माझ्या पप्पा, मम्मी आणि घरच्यांचा सगळ्यांनी खूप विश्वास ठेवला होता. मी जिथे म्हटले मला तिथं पाठवलं क्लासेससाठी आणि शिक्षणासाठी कधीच नाही नाही होतं आमच्या घरी, कधीच नाही.
मग हे याच्यानंतर आता तुझं काय करण्याचा विचार आहे?
ह्याच्यानंतर बघू कोणती बेस्ट अपॉर्च्युनिटी येते, जॉब किंवा प्रॅक्टिस.
हे सगळं संपादन केलं, याचं श्रेय कोणाला देणार?
हे सगळं श्रेय मी आजी आजोबांना देईन, कारण त्यांच्यापासूनच आमच्या घरी असे उच्च विचार होते की घरी चांगलं शिक्षण व्हावं, चांगलं शिकावं आणि पुढे जावे, आणि त्यांच्या थ्रूच आम्हाला सगळे आशीर्वादाने आज हे भेटलंय.
या मुलाखतीच्या शेवटी काय सांगशील? आष्टी सारख्या ग्रामीण भागातून तू हे यश संपादन केलं, काय सांगशील?
मी सगळ्यांना एवढं सांगेल की तुम्हाला जे बनायचं आहे, ज्या कोर्समध्ये करायचं आहे, त्याच्यात तुमचं पूर्ण 100% द्या. तुम्ही फेल झाले तरी परत ट्राय करा, जोपर्यंत तुमची इच्छा आहे पूर्ण 100% द्या, रिझल्ट येतो.
पण तू असं काय ठरवलं होतं पहिल्यापासून, असं सीए व्हायचं किंवा व्हायचं होतं एक आणि झालं एक, असं काही झालं का?
हो. नाही, मी ते आधीपासून सीए व्हायचं हे ठरवलं होतं. खूप लोक बोलले नाही होऊ शकत, असं कोणी अजून झाले नाहीये.
हम्म, हम्म.
पण मग अजून मला त्याच्यातून इच्छा माझी पक्की झाली की नाही, मला आता करूनच दाखवायचंय.